हॅलो फ्रेंड्स आज आपण या व्हिडिओमध्ये दररोज बोलले जाणारे शंभर वाक्य बघणार आहोत फ्रेंड्स व्हिडिओज आवडल्यास लाईक जरूर करा आय हॅड अंडरस्टूड एव्हरीथिंग मला सर्व काही समजले होते नेक्स्ट सेंटेन्स व्हेन डीड आय कम टू यू व्हेन डीड आय कम टू यू मी तुझ्याकडे कधी आलो नेक्स्ट सेंटेन्स लेट इट ट्रेन लेट इट ट्रेन पाऊस पडू दे नेक्स्ट सेंटेन्स आय मस्ट गो देअर आय मस्ट गो देअर मला तिथे जायला हवे नेक्स्ट सेंटेन्स आय विल नेवर मीट यू आय विल नेवर मीट यू मी तुला कधीच भेटणार नाही नेक्स्ट सेंटेन्स पीपल विल नॉट कम टू मीट पीपल विल नॉट कम टू मीट लोक मला भेटायला येणार नाहीत नेक्स्ट सेंटेन्स वॉट विल दे बोट टीच अस वॉट विल दे बोट टीच अस ते दोगे आम्हाला काय शिकवतील नेक्स्ट सेंटेंस ही डिडंट ट्राय टू सी ही डिडंट ट्राय टू सी त्याने पाहण्याचा प्रयत्न केला नाही नेक्स्ट सेंटेंस वी स्लीप टील लेट व्ही स्लिप टील लेट आम्ही उशिरापर्यंत झोपतो नेक्स्ट सेंटेन्स ही समटाईम्स कम्स माय होम ही समटाईम्स कम्स माय होम तो कधी कधी माझ्या घरी येतो नेक्स्ट सेंटेन्स राकेश डजंट अंडरस्टँड राकेश डजंट अंडरस्टँड राकेशला समजत नाही नेक्स्ट सेंटेन्स वेअर डू यू गो वेअर डू यू गो तुम्ही कुणीकडे चाललात नेक्स्ट सेंटेन्स आर यू से आर यू से समथिंग टू अस तुम्हें आम संगत आहत का नेक्स्ट सेय डिड यू थिंक सो वाई डीड यू थिंक सो तुम्हारा का वाटले नेक्स्ट सेंटेन्स यू आर लुकिंग गुड यू आर लुकिंग गुड तुम्हें छान दिसत आहत नेक्स्ट से आय विल टॉक टू यू आय विल टॉक टू यू मी तुझ्याशी बोलतो नेक्स्ट सेंटेन्स हू हॅड सीन यू हू हॅड सीन यू तुला कोणी पाहिले होते नेक्स्ट सेंटेन्स ू हर्ट यू हू हर्ट यू तुला कोणी दुखावले नेक्स्ट सेंटेन्स आय नेवर थॉट सो आय नेवर थॉट सो मला असे कधी वाटले नव्हते नेक्स्ट सेंटेन्स विल यू रिमाइंड मी विल यू रिमाइंड मी तुम्ही मला आठवण करून द्याल का नेक्स्ट सेंटेन्स वी डिडंट मेक अ मिस्टेक आम्ही चूक केली नाही नेक्स्ट सेंटेन्स हू विल गो हू विल गो कोण जाणार